shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि येत्या 30 सप्टेंबरला म्हणजेच मंगळवारी आलेली आहेत अष्टमी तिथी. या अष्टमी तिथीला महाअष्टमी असे देखील म्हटले जाते. दुर्गाष्टमीच्या दिवशी देवीच्या आठव्या रूपाची पूजा केली जाते, म्हणजेच गौरीची पूजा केली जाते, म्हणून या दिवसाला महाअष्टमी असे म्हणतात. अष्टमी तिथीला कुमारिकांचे पूजन केले जाते. 2 ते 10 वर्षाच्या मुलींना देवीचे रूप मानून त्यांचे पाय धुवून त्यांना भोजन देऊन पूजेचा विधी केला जातो. हे कन्यापूजन देवीला प्रसन्न करण्यासाठी केले जाते. असे म्हणतात की ज्या घरात कन्यापूजन केले जाते त्या घरात कधीही धनसंपत्ती ही कमी पडत नाही. तसेच अनेक जण अष्टमीला उपवास सुद्धा करतात. असं म्हणतात की अष्टमीला उपवास केला तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि देवीची कृपादृष्टी ही देखील प्राप्त होते. धार्मिक दृष्टीने नवरात्रीमध्ये येणारी अष्टमी आणि नवमी या दोन तिथींना विशेष महत्त्व दिले जाते आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. 30 सप्टेंबरला म्हणजेच मंगळवारी आहेत महाअष्टमी. तर या दिवशी तुमच्या घरामध्ये घट असो किंवा नसो तरीही सर्वांनी घराच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन घरातील इडापिडा दूर होईल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला मंगळवारी दुर्गाष्टमीच्या दिवशी करायचा आहे, म्हणजेच महाअष्टमीच्या दिवशी करायचा आहे. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो, म्हणूनच या दिवशी आपण कन्यापूजन, होम हवन जे आहे तर ते आपल्या घरामध्ये करत असतो आणि म्हणून या दिवशी आपण हा उपाय जर केला तर तो अत्यंत प्रभावी आणि कारगर ठरत असतो. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही या महाअष्टमीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
ज्या घरातील स्त्री दुर्गा अष्टमीला हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. महाअष्टमी तिथी ही धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, वारंवार आर्थिक समस्या येत असेल, तुमच्या घराची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नाही, एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय तुमचा व्यवस्थित चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने घरातून निघून जात असेल, म्हणजेच तुमच्या घरात पैसाच टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी स्थिर असणे म्हणजे फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. किंवा आपल्या घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. जेव्हा असं सगळं सकारात्मक वातावरण आपल्या घरामध्ये असते तर त्यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हटले जाते. आपल्याला पैसा तर हवा आहे, पण त्यासोबतच घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आणि म्हणून या महाअष्टमीला काही उपाय जे आहेत तर ते आपल्याला करायचे असतात, कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात आणि त्यामुळे पहा, नवरात्रीमध्ये येणाऱ्या महाअष्टमीच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. त्याचबरोबर हा उपाय केल्याने तुमच्या घरात असणारी इडापिडा, नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती ही देखील दूर होईल. तसेच घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे यासारख्या गोष्टी घडत असतील तर त्यासुद्धा या उपायाने 100% दूर होतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या महाअष्टमीच्या दिवशी म्हणजेच मंगळवारी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने स्नान करून तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. या दिवशी अंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकायला खूप महत्त्व आहे, कारण असं म्हटलं जातं की या दिवशी दुर्गा देवी युद्ध झाल्यानंतर गंगेच्या पाण्यामध्ये तिने स्नान केले होते, म्हणून या दिवशी गंगाजल टाकून स्नान करायला खूप महत्त्व आहे. म्हणून तुमच्या घरामध्ये गंगाजल असेल तर अवश्य ते तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. घटाला माळपाणी तुम्हाला करून घ्यायचं आहे, दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे.
चमच्यावर हळद टाकायची आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर, उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला ते पुसून काढायचं आहे. यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन हे आपल्याला आवर्जून करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय मी सांगणार आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती कुंकवाने 2 स्वस्तिक काढायचे आहेत. कुंकू घ्या, कुंकवामध्ये पाणी टाका, त्याचा गंध तयार करा आणि यानंतर या कुंकवाने तुम्हाला उंबरठ्यावरती एक डाव्या साईडला आणि एक उजव्या साईडला असे 2 स्वस्तिक जे आहे तर ते काढायचे आहेत. स्वस्तिक काढल्यानंतर ना स्वस्तिकमधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईनसुद्धा द्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि थोड्याशा अक्षदा म्हणजे तुम्हाला तांदूळ टाकायचे आहेत. आणि यानंतर हे तांब्या भरून पाणी जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला हा कलश भरून पाणी जे आहे तर ते ठेवायचं आहे. यानंतर तिथे तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा लावायचा आहे. एक मातीची पंती घ्या, दुहेरी कापसाची वात लावायची आहे, शुद्ध गाईचं तूप किंवा तेल तुम्हाला घालायचं आहे आणि असा हा दिवा तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. सर्वप्रथम दिव्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला 2 हळकुंड घ्यायचे आहेत. लेकूरवाळी हळकुंड जे असतात तर ती घ्यायची आहेत, म्हणजे अख्खी हळद जी असते तर ते 2 हळकुंड तुम्हाला घ्यायचे आहेत. हळदीची पेस्ट तुम्हाला तयार करायची आहेत आणि हळदीच्या पेस्टमध्ये ते हळकुंड जे आहेत तर ते तुम्हाला चांगले बुडवून घ्यायचे आहेत. यानंतर हे 2 हळकुंड तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती जिथे तुम्ही कुंकवाने स्वस्तिक काढलेले आहे तर त्या स्वस्तिकवरती तुम्हाला हे एक एक हळकुंड जे आहे तर ते ठेवायचं आहे. असं म्हटलं जातं की नवरात्रीमध्ये येणाऱ्या महाअष्टमीला जर आपण असे 2 हळकुंड उंबरठ्यावरती ठेवले तर देवीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि घरात धन धान्य भरभराट होत असते. अष्टमीच्या दिवशी तांब्याचा कलश आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर ठेवल्याने ते खूप शुभ मानले जाते. यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होत असते. त्याचबरोबर हळदीने माखवलेले हे 2 हळकुंड उंबरठ्यावर ठेवल्याने आपल्या घरातील मुलांवर देवीची विशेष कृपा होते आणि मुलांच्या जीवनातील सर्व समस्या ह्या देखील दूर होतात. यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होत असते. आता ही सगळी तुमची पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला एक कोहळा आणायचा आहे. कोहळा हे एक फळ आहे. जिथे कुठे भाजीपाल्याचं मार्केट असतं तर तिथे हा कोहळा जो आहे तर तो मिळतो किंवा जिथे फुलभांडार आहे तर तिथे सुद्धा या दिवशी कोहळा विकायला असतो. तर तो कोहळा जो आहे तर तो तुम्हाला या महादुर्गा अष्टमीच्या दिवशी घरी आणायचा आहे.
आणल्यानंतर तो स्वच्छ धुवून काढायचा आहे, पुसून काढायचा आहे. एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि कुंकवाने त्या कोहळ्यावरती तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. यानंतर तो कोहळा आपल्या देवघरामध्ये ठेवून त्याची तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा वाहून पूजा करून घ्यायची आहेत. यानंतर हा कोहळा तुम्हाला एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तो तुमच्या उंबरठ्याच्या वरती म्हणजे आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती बाहेरच्या साईडने तुम्हाला बांधायचा आहे. या महाअष्टमीला जेव्हा आपण असा कोहळा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती बांधत असतो तेव्हा सगळी वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा, दारिद्र्य हे आपल्या घरापासून दूर राहते. तसेच कोणत्याही वाईट शत्रूंचा त्रास हा देखील आपल्याला होत नाही. कारण बऱ्याच वेळा आपल्या घराच्याच आजूबाजूला जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात. आपली प्रगती होत असते तेव्हा त्यांना ते देखवत नाही. आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु आपल्या मागे आपलं वाईट कसे होईल यासाठीच ते प्रयत्न करत असतात. तर अशा वाईट लोकांची नजर हे देखील आपल्या घरापासून, आपल्यावरून दूरच राहते. कारण कोहळा जो आहे तर तो सर्व वाईट नकारात्मक शक्ती जे आहे तर ते खेचून घेण्याचं काम करत असतो. आणि म्हणूनच आपण या महादुर्गाष्टमीच्या दिवशी कोहळा हे जे फळ आहे तर हे देवीसमोर कापत असतो. आणि म्हणून आपल्याला हे कोहळा हे जे फळ आहे तर हे आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती बांधायचं आहे. त्याचबरोबर जर तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल, तो चांगला चालत नसेल, तुमच्या व्यवसायाला कुणी नजर बाधा केलेली असेल तर तुम्ही या महाअष्टमीच्या दिवशी एक कोहळा आणा, सांगितल्याप्रमाणे स्वस्तिक काढून त्याची पूजा करायची आणि असा हा कोहळा जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या दुकानाच्या ठिकाणी तुम्हाला बांधायचा आहे. त्याचबरोबर एक कोहळा हा आपल्याला आपल्या घरामध्ये सुद्धा कापायचा आहे. जर तुम्ही घटस्थापना केलेली असेल तर त्याच्यासमोर तुम्हाला कोहळा कापायचा आहे आणि जर घटस्थापना केलेली नसेल तर तुमच्या देवघरासमोर तुम्हाला कोहळा हा कापायचा आहे. तर काय करायचं आहे, एक कोहळा आणायचा आहे. यानंतर मधोमध तुम्हाला तो कापायचा आहे आणि दोन्ही साईडला तुम्हाला कुंकू लावून घ्यायचा आहे. जिथे आपण कट केला आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला कुंकू लावायचा आहे. आणि यानंतर त्यातील एक भाग हा तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे देवीचं मंदिर असेल तर त्या मंदिरात ठेवून यायचा आहे आणि एक कोहळ्याचा भाग हा संपूर्ण रात्रभर दिवसभर तुमच्या घरातच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तो उचलून पुन्हा तुम्हाला तुमच्या गावात जिथे देवीचं मंदिर आहे तर तिथे ठेवून यायचं आहे. किंवा तुमच्या घराजवळ एखादा चौक असेल, म्हणजे चार दिशेला चार रस्ते जातात तर त्याला चौक म्हणतात, तर त्या चौकामध्ये सुद्धा तुम्ही हा अर्धा कोहळा आपल्या घरामध्ये आहे तर तो ठेवू शकता किंवा मंदिरामध्ये नेऊन ठेवला तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने एक कोहळा हा आपल्या घरात कापायचाच आहे. हा कोहळा कापल्याने आपल्या घरात असणारी वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा, वास्तुदोष, पितृदोष यासारखे मोठे दोष जे आहेत तर ते नष्ट होतात आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर उंबरठ्यावरती आपण जे हळकुंड ठेवले आहे तर ते संपूर्ण दिवसभर रात्रभर तसेच ठेवायचे आहेत.
दुसऱ्या दिवशी तो तुम्हाला उचलून घ्यायचे आहेत आणि वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत. त्याचबरोबर कलशामध्ये जे पाणी आपण ठेवलं होतं तर ते पाणी तुम्हाला उचलून घ्यायचं आहे आणि तुळस सोडून तुम्ही कोणत्याही झाडाला घालू शकता. आणि मुख्य प्रवेशद्वारावरती जो तुम्ही कोहळा बांधलेला आहे तर तो कोहळा जोपर्यंत खराब होत नाही, त्यामधून पाणी गळत नाही तोपर्यंत तसाच राहू द्यायचा आहे. त्यामधून पाणी गळायला लागल्यानंतर तो खराब होतो तर तो काढून घ्यायचा आहे आणि तो निर्माल्यामध्ये तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर या महाअष्टमीला तुम्ही कन्यापूजनसुद्धा करायचं आहे. 9 कन्या तुम्हाला बोलावून त्यांचा मानपान करणं शक्य नसेल तर किमान एक तरी कन्येला तुम्हाला घरी बोलवायचं आहे, गोडाधोडाचा काहीतरी बनवायचा आहे आणि तिला हळद कुंकू लावून तिची पूजा करायची आहे आणि एक काहीतरी भेटवस्तू जे आहेत तर ते तुम्ही देऊ शकता. परंतु कन्यापूजन जे आहे तर ते करायचंच आहे. असं म्हणतात की नवरात्रीच्या महाअष्टमीला किंवा महानवमीला जर आपण घरामध्ये कन्यापूजन केले तर दुर्गादेवी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदू लागते. म्हणूनच नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला खूप जास्त महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कुलदेवीला एक नैवेद्य अर्पण करायचा आहे जो अतिशय प्रिय आहे, ते म्हणजे तांबूल. तर बघा, या दिवशी आपल्याला तांबूल जे आहे तर ते आपल्या कुलदेवीला आवर्जून अर्पण करायचं आहे. जिथे कुठे पान शॉप आहे तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे की आम्हाला तांबूल बनवून हवं आहे, देवीला अर्पण करायचं आहे, तर ते तुम्हाला तंबाखू न घालता तांबूल जे आहे तर ते बनवून देतील. तांबूल घरी आणायचा आहे, जिथे तुम्ही घटस्थापना केलेली आहे तर तिथे तुम्हाला हा नैवेद्य ठेवायचा आहे. आणि घटस्थापना केलेली नसेल तर मग तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल तर तिथे तुम्हाला हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि यानंतर काही वेळाने किंवा दुसऱ्या दिवशी तो तांबूल तुम्ही घरामध्ये सर्वांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. बाहेरील कोणत्याही व्यक्तीला हा प्रसाद तुम्हाला द्यायचा नाहीत, कारण त्यामध्ये आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद असतो आणि त्यामुळे घरातील सदस्यांनीच तो नैवेद्य म्हणून ग्रहण करायचा आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.